राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, चेन्नई व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे चारशे पन्नास वाहनांमधून कांद्याची आवक ही आतापर्यंत आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे भाव सहाशे रुपयापासून दोन हजार ब्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आज विकले आहेत. लासलगाव येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहे. तर चेन्नई येथे आज पन्नास गाड्यांची आवक आली होती. मीडियम कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त एक हजार नऊशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेला आहेत. चेन्नई येथे कांद्याचे भाव आज कमी झालेले आहेत. तर बेंगलोर येथे आज सत्तेचाळीस हजार आठशे दहा गोण्यांची आवक आली होती. कर्नाटकाचा वीस टक्के कांदा यामध्ये होता, तो सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन कांदा कर्नाटकाचा एकशे पन्नास पेक्षा जास्त गोण्याची आवक आली होती, त्याला बाजारभाव एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे निघाला. तर महाराष्ट्रातील ऐंशी टक्के आवक ही होती. अहिल्यानगर व बीड एरियातील एक दोन लॉट दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नाशिक क्वालिटी कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर बेंगलोर येथे कांद्याचे भाव आज कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.